जनसामान्यांचा प्रहार न्यूजच्या माध्यमातून तळागाळातील लोकांच्यापर्यंत पोहोचणारे व सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे जनसामान्यांचा प्रहार न्यूज संपादक विकास गायकवाड यांचा सत्कार. विकास मारुती गायकवाड पत्रकारितेमध्ये तळागाळापर्यंत सगळ्यांच्या समस्या सोडवणारे आणि धडाडीने कार्य करणारे, सामान्य माणसांपर्यंत पोहोचणारे, सर्वसामान्यांना न्याय देणारे ग्रहांचे संपादक विकास गायकवाड यांचा इचलकरंजी येथील सुंदरबाग इथं सत्कार करण्यात आला. सदर सत्कार करतेवेळी माननीय महादेव पावले, जिल्हा परिषद गट प्रमुख भाजप धाराशिव सत्यदेव जगताप, ग्रामपंचायत सदस्य इटकूर धाराशिव संतोष गिरे, माहिती अधिकार पत्रकार संरक्षण महासंघ धाराशिव जिल्हा अध्यक्ष हेमंत जावीर, पत्रकार संरक्षण महासंघ पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष बारामती दयानंद जावीर, क्रांतीसूर्य सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य सचिव आदी मान्यवरांच्या उपस्थितीत सत्कार करण्यात आला.